जास्त झळ वडवणीला बसलेली, कारण इकडल्या साईडला व्यवसाय नाही आणि आरक्षण सुद्धा नाही, शिक्षण सुद्धा नाही. त्यामुळं सर्व वडवणीकरांचे मी प्रथम आभार व्यक्त करतो की एवढी जनजागृती तुम्ही कायम ठेवली. इथं आज सर्व वडवणी तालुक्यातले सर्वच प्रमुख कार्यकर्ते आलेले आहेत. सगळ्यांचे नाव घेणार नाही, कारण माझ्या माहितीत तो माझ्या मते इथं बसलेले सर्वजणच मनोज जरांगे पाटील आहेत. अकरा तारखेला मराठा मनोज जरांगे पाटलांनी आपल्या बीडला शांतता रॅली ठेवलेली. तसे पाटलांनी आदेश दिलेले, त्यामुळे आतापर्यंत समाज शांतताच रॅली काढतोय. पण त्यांचा आदेश तोडायचा नाही आपल्याला. प्रमुख एक तुम्हाला सांगतो की कुठेही काहीही गालबोट न लावता कुणी जर प्रयत्न बी केला तर तेरा तारखेपर्यंत कुणालाही काही न बोलता हात जोडूनच आपले काम करीत राहा आणि तेरा तारखेपर्यंत निर्णयाची वाट बघण्या बघण्यासाठी मी सर्वांना अजून एकदा विनंती करतो की आपल्या अकरा तारखेच्या रॅलीमध्ये कुठेही गालबोट लागायचं लागू नये ह्याची काळजी वडवणीकरांनी घ्यावा. कारण सगळेजण टपूनच बसलेले असतात की यांना डिस्टर्ब कसं करावा, यांची रॅली कशी बंद पाडायचा प्रयत्न करावा. तर असल्या गोष्टीला बळी न पडता एक जीवाने सर्वांनी एकजुटीने आपले मतभेद बाजूला ठेवून फक्त आणि फक्त आपलं तर जीवन गेलेलं आहे, पण त्यानंतर आपल्या लेकराबाळांचं कल्याण होण्यासाठी मराठीचा मनोज जरांगे पाटलांचा हात बळकट करण्यासाठी अकरा तारखेला आपल्याला लाखोच्या संख्येने बीडमध्ये जमा व्हायचंय. आता मला बापूंनी सांगितलं की अडतीस हजार लोकांमधले पंधरा हजार तरी लोक यायला पाहिजे, पण बाकीचे तेरा तेवीस हजार कशामुळे घरी बसायचं? का ठेका फक्त मनोज जरांगे पाटील एकट्यानेच घेतलेला समाजाचा, त्याग एकट्यानेच करायचा का? हे बाकीचे तेवीस हजार तरी मराठा समाजाने घरी कशामुळे बसायचं? बापू, मला वाटतंय अडतीस हजार मधले ज्यांना शारीरिक व्याधी आहे त्यांचं दुखत असे सोडून बाकीच्या सर्वांनी रॅलीमध्ये सामील व्हावं एवढं मी तुम्हाला सांगतो. लाखोच्या संख्येने तुमच्या वडवणीतून गाड्या येताना मी असं नाना असं आम्ही डोळ्यांनी बघितलेलं आहे. तुमची मेहनत.